Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
सांगितलं सांगितलं तरी यार.
नाशिक साखर कारखान्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगाम शेतकरी, ऊस उत्पादक, कामगार, ऊसतोड मजूर यांच्या सहकार्यातून यशस्वी करण्याचं शिवधनुष्य संचालक मंडळानं उचललं आहे. यंदाच्या गळीतास येणाऱ्या ऊसास शेजारील इतर कारखान्यांच्या तुलनेत योग्य तो भाव देण्यात येईल, अशी ग्वाही नाशिक सहकारी साखर कारखाना लिमिटेड पळसेद्वारा Ashtalakshmi sugar ethanol and energy limited Nashik संचलित राजगंगा शुगर मिल प्रायव्हेट लिमिटेड पुण्याचे संचालक प्रसाद घावटे यांनी दिली. कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा गळीत हंगाम शुभारंभ मोठ्या उत्साहात शेतकरी, कामगार यांच्या उपस्थितीत जिल्हा बँकेचे प्रशासक संतोष बिडवई, मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद शिंदे तसंच पंजाब नॅशनल बँकेचे नाशिकचे शाखा व्यवस्थापक अनिकेत भोसले, राजगंगाचे संचालक ऋषिकेश बत्ते, नितेश गायखे, जिल्हा बँकेचे सरव्यवस्थापक रत्नाकर हिरे, व्यवस्थापक प्रदीप आव्हाड, मिलिंद देवकुटे, हिरामन नळवाडे, माजी व्हाईस चेअरमन रघुनाथ बरकले, लीलाबाई गायधनी, बाबुराव मोजाड, पळसे सरपंच ताराबाई गायधनी, नाणेगाव सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, बाजार समिती उपसभापती जगन्नाथ कटाळे, लक्ष्मणराव सांगळे, कैलास टिळे, नवनाथ गायधनी, नितीन कळमकर, विलास गायधनी आदींसह विविध मान्यवरांच्या हस्ते विधिवत मोळी टाकून करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना संचालक प्रसाद गावटे यांनी सांगितलं की माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे तसंच राजगंगा शुगर मिल प्रायव्हेट लिमिटेड पुण्याचे चेअरमन डॉक्टर राजाराम गायवटे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची पुढील वाटचाल आश्वासक पद्धतीने केली जाणार असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देऊन उच्चांकी गळीत करण्याचा मानस आहे. शेतकऱ्यांसाठी कृतिशील कार्यक्रम तयार करून त्या माध्यमातून एकरी ऊस उत्पादन वाढवण्यासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं जाणार आहे. राजगंगा ग्रुप तत्वानं तसंच प्रामाणिकपणे काम करीत असून चालू वर्षी दोन लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट आहे. यासाठी आपणा सर्व घटकांचं सहकार्य अपेक्षित असल्याचंही त्यांनी सांगितलंय. यावेळी बाबुराव मोजाड, रघुनाथ बरकले यांनीही मार्गदर्शन केलं. कार्यकारी संचालक सूर्यकांत पाटील स्वागत तसंच प्रास्ताविक कार्यालयीन अधीक्षक सुधाकर गोडसे यांनी सूत्रसंचालन तसंच आभार मानले. कार्यक्रमास कामगार नेते विष्णुपंत गायखे, नामदेवराव बोराडे, जनार्दन जेजूरकर, गणेश सोनवणे, काळू पाटील आडके, देविदास गायधनी, नामदेव गायधनी, शिवाजीराव मस्के, माजी उपप्राचार्य शिवाजीराव गायधनी आदींसह शेतकरी अधिकारी कर्मचारी आदींसह शेतकरी अधिकारी कर्मचारी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रारंभी नवनाथ धात्रक, अनिल टिळे, किशोर वारुंगसे, उमेश मोजाड, परसराम फोकणे या शेतकऱ्यांच्या हस्ते सपत्नीक गव्हाण पूजन झालं. तसंच कामगार तसंच गाडी वाहक यांचा यथोचित सत्कार कारखाना व्यवस्थापनामार्फत करण्यात आला. News bureau, Daksh police news, Nashik. News.